कारण महारा वरती बसलेले लोक महाराष्ट्राचा विचार करतात, एका जिल्ह्याचा विचार करत नाही. आणि ज्यावेळेस महाराष्ट्राचा विचार होईल त्यावेळेस मला वाटतं काही खुशी काही गम तर होत असतो. आणि ही नाराजी चालणारी प्रोसेस आहे, ही काय थांबणारी प्रोसेस नाही आहे.
ठाण्याच्या पालकमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेना पुन्हा आता एकत्रित लागले, कारण भाजपने सुद्धा तिथे दावा केलेला आहे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या नावाच्या आधी चर्चा आहे. संघर्ष होईल पुन्हा राहतो.
हे पहा, काही राजकारणात काही चाली भारतीय जनता पार्टी करत असते, काही गोष्टी त्यांना लागत नाही पण लागतात म्हणायचं आणि मग बाकीचं सोडून घ्यायचं, ही त्यांची पद्धती आहे. आणि मला असं वाटतं त्याच पद्धतीत ठाणे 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 करतील, ठाणे देतील, परंतु बाकीचे सगळे सोडून घेतील भारतीय जनता पार्टी. नाही, आता ह्या छगन भुजबळांनी ज्या सांगितलं त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे. आता अजितदादावर ते नाराज आहे, त्यांना फडणवीस भेटायला जातात, अजितदादा भेटायला जात नाही. याच्यातून राजकीय अर्थ काय घ्यायचा की मागच्या काळामध्ये आपण म्हणत होतो की फडणवीसांनीच भुजबळांना सगळ्या आंदोलन करायला लावलं, हे सत्य आहे असं समोर येतंय ना, असं त्याचा अर्थच आहे ना. न जाणो आणखी काही पावलं भुजबळ साहेब वापर उचलतील तर हे काय एका दिवसात थोडी पावलं उचलत असतात, त्याला थांबावंच लागतं. आठ दिवस, पंधरा दिवस, महिना, सगळ्या गोष्टी क्षणात थोडी होत असतात, म्हणून मी थांबा म्हटलेलं आहे.
भुजबळ उद्या जर भाजपमध्ये दिसले तर तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही?
<laughs>
काय जाऊ शकतात भाजप?
मी काहीच बोलत नाही याच्यावर.
ओके, ठीक आहे.